अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आधी आपले पिढ्यानपिढ्या लोक आपल्याला नजर लागली, आपल्याला काही काही बाधा झाली तर आपल्या मिठाने त्याचा इलाज करायची. आपल्यावरून मीठ हे ओवळून टाकायचे. लहान मुले रडत असतील तर त्यांना देखील मिठाने ओवळून टाकायचे. मीठ हे अत्यंत प्रभावी आणि पूर्वीपासून आपल्याला उपयोगी पडणारा पदार्थ आहे. मिठामुळे नकारात्मक ऊर्जा ही शोषून घेण्याची क्षमता असते, त्यामुळे आपण आणि आपले पूर्वज देखील मिठाचा उपयोग करत होते. तसंच आपण आज देखील मिठाचाच एक असा उपाय बघणार आहोत ज्याच्यामुळे तुमच्या घरातली जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यास मदत होईल. तुमच्या घरात लक्ष्मीचा वास कायमस्वरूपी राहील. तर मंडळी, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण नक्की बघा, स्किप करू नका. मंडळी, हा उपाय करण्यासाठी आपल्याला ईशान्य कोपरा कुठे आहे ते आधी बघावे. ईशान्य कोपऱ्यालाच हा उपाय करायचा असतो. ईशान्य कोपऱ्यामध्ये देवाचा वास असतो, त्यामुळे तुम्ही हा उपाय ईशान्य कोपऱ्यालाच करायचा आहे. जर का तुमच्या देवघर हे ईशान्य कोपऱ्याला असेल तर त्याच्या पुढे थोडीशी जागा, 2-3 फुटाची जागा सोडून तुम्ही तिथे हा उपाय करायचा आहे. हा उपाय पाटावर नाही करायचा, हा उपाय तुम्ही जमिनीवरच करायचा आहे. आधी एक लाल कापड घ्या आणि ते जमिनीवर अंथरा आणि 3 असे दिवे घ्या, 2 मध्यम आकाराचा आणि एक मोठ्या आकाराचा. तुम्हाला स्क्रीनवर दिसेल त्याप्रमाणे तुम्ही दिवे घ्या आणि त्या दिव्यांना मोठ्या आणि 2 मध्यम आकाराचे हे तिन्ही दिव्यांना तुम्ही हळद ओली करून आतून बाहेरून सगळीकडे हळद लावायची आहे. नंतर जो मोठ्या आकाराचा दिवा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचे आहे. मीठ हे खडे मीठ असावे. हे खडे मीठ तुम्ही त्या मोठ्या दिव्यामध्ये टाकावे आणि त्या खडे मिठाला तुम्ही हात लावायचा नाही. पूजा पूर्ण होईपर्यंत बिलकुल हात लावायचा नाही. आणि जर का ते खडे मीठ तुम्हाला पसरवायचे असेल तर ते चमच्याच्या साहाय्याने तुम्ही पसरवावे. नंतर 2 मध्यम आकाराचे दिवे राहतात, तर एका दिव्यामध्ये तुम्ही 5 वेलची, 2 लवंगा, 2 काळी मिरी आणि 1 दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे आणि तो पूर्ण ते सर्व खडे मसाले त्या दिव्यामध्ये ठेवायचे आहे आणि तो दिवा मिठावर ठेवायचा आहे. नंतर दुसरा हा दिवा राहतो, त्याच्यामध्ये तुम्हाला 2 वाताची एक वात तयार करायची आहे आणि त्याच्यामध्ये शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे आणि नंतर तो दिवा त्या खड्या मसाल्याच्या वर ठेवायचा आहे. या तिन्ही मातीच्या भांड्याला तुम्ही ओले हळद आणि कुंकू करून सर्व बाजूने लावायचे आहे. हे तिन्ही पणत्या तुम्हाला एका तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. तांब्या हे सूर्याचे प्रतीक असते, म्हणून तुम्हाला एक तांब्याचे तामण घ्यावे, त्याच्यावर स्वास्तिक काढावे, ओले हळद कुंकू करून त्याच्यावर स्वास्तिक काढावे आणि हे तिन्ही पणत्या त्या तामणामध्ये ठेवा. हे तिन्ही पणत्या तुम्हाला एका तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. तांब्या हे सूर्याचे प्रतीक असते, म्हणून तुम्हाला एक तांब्याचे तामण घ्यावे, त्याच्यावर स्वास्तिक काढावे, ओले हळद कुंकू करून त्याच्यावर स्वास्तिक काढावे आणि हे तिन्ही पणत्या त्या तामणामध्ये ठेवाव्यात. हे सूर्याचे प्रतीक असते, म्हणून तुम्हाला एक तांब्याचे तामण घ्यावे, त्याच्यावर स्वास्तिक काढावे, ओले हळद कुंकू करून त्याच्यावर स्वास्तिक काढावे आणि हे तिन्ही पणत्या त्या तामणामध्ये ठेवाव्यात. तुम्ही दिव्यामध्ये जेव्हा तूप टाकता ते तूप अतिशय थोडे टाकावे. तुम्हाला हा दिवा फक्त 1 ते 1.5 तासच ठेवायचा आहे, जास्ती वेळ ठेवायचा नाही. त्यानुसारच तुम्ही तूप टाकावे आणि जर का जास्त वेळ दिवा राहत असेल तर तो फुलाच्या साहाय्याने विझून टाकावा. हा उपाय तुम्ही शुक्रवारी करू शकता. तुम्ही असे 11 शुक्रवार, 21 शुक्रवार देखील करू शकता किंवा दर शुक्रवारी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायामुळे तुम्हाला घरातील निगेटिव्हिटी ही निघून जाते, घरातील भांडणे तंडणे हे कमी होतात आणि किंवा यशाचा प्रगतीचा देखील मार्ग भेटतो. मुलांचे राहणीमान किंवा मुले बिघडले असतील त्याच्यात देखील फरक पडतो. हा उपाय तुम्ही शुक्रवारी करायचा आहे. शुक्रवारी संध्याकाळी 6 ते 7 किंवा 7 ते 8 या दरम्यान तुम्ही हा उपाय करावा. तांब्याचे भांडे हे सूर्याला प्रसन्न करून घेते आणि मीठ हे निगेटिव्हिटी शोषून घेते आणि खडे मसाले ग्रहाला प्रसन्न करून घेते. नंतर सर्व झाल्यावर तुम्ही फुले वाहा, हळदी कुंकू लावा, धूप दीप लावा, अगरबत्ती लावा, माता लक्ष्मीला आकर्षित होईल अशी सजावट करा, दिव्याभोवती करू शकता. हे सर्व झाल्यावर माता लक्ष्मीला प्रार्थना करा की आमच्यावर कधी नाराज होऊ नको, माझा आणि माझ्या कुटुंबाचे नेहमी रक्षण कर, आम्हाला प्रसन्न हो, आम्हाला यश आणि प्रगतीचा मार्ग दाखव. आणि माता लक्ष्मीचा कोणताही तुम्ही मंत्र बोलू शकता. श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा दुसराही कुठलाही माता लक्ष्मीचा मंत्र बोलू शकता. श्री हरी विष्णूचाही मंत्र बोलावा. श्री विष्णवे नमो नमः मा श्री हरी विष्णूचे देखील स्मरण करावे. आता सगळे झाल्यावर तुम्हाला हे मिठाचे काय करायचं आहे, तर मीठ एक पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये मीठ टाका आणि ते सगळे मीठ विरघळल्यावर तुम्ही ते पाणी नंतर घराच्या बाहेर एका कोपऱ्यात टाका, झाडांना टाकू नका, त्यामुळे झाडे ही मरतात किंवा नंतर वॉश बेसिनला देखील टाकू शकता. अशा प्रकारे तुम्ही शुक्रवार मिठाचा दिवा लावावा, दर शुक्रवारी लावावा. तुम्ही अशा प्रकारे तुम्ही 11, 21 शुक्रवार देखील करू शकता. तर मंडळी, असा हा मिठाचा दिवा लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये प्रगती आणि भरभराटीही नक्की होईल. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करावा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.